सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत. सांगली ते मिरज रस्त्यावरील घटना, कुत्रे आडवे गेल्याने अपघातात पोलीस हवालदार ठार. सांगली सांगली ते मिरज रस्त्यावरील सिद्धिविनायक कॅन्सर हॉस्पिटल समोरील रस्त्यावर कुत्रे गाडीच्या आडवे आल्याने झालेल्या अपघातात पोलीस हवालदार सम्राट काकासो कदम, वय चाळीस, राहणार सुभाषनगर मिरज हे ठार झाले, तर दुचाकी चालक प्रकाश तातोबा सपकाळ हे जखमी झाले. मृत पुण्यातील बालाजीनगर पोलीस ठाणे येथे सेवेत रुजू होते. जखमी प्रकाश सपकाळ हा त्यांचा मेहुणा आहे. सोमवार रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास ते मेहुणा प्रकाश याच्या दुचाकीवरून एम एच दहा बी ए पंचेचाळीस सत्याहत्तर सांगलीकडे जात होते. यावेळी सिद्धिविनायक कॅन्सर हॉस्पिटल समोर ते आले असता अचानक एक कुत्रे आडवे आल्याने दुचाकी रस्त्याच्या दुभाजकाला धडकून पलीकडे पडली. यावेळी समोरून वेगात येणाऱ्या मोटारीने त्याच्या डोक्याला चिरडल्याने ते सिरियस जखमी झाले. दवाखान्यात उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. दुचाकी चालक प्रकाश सपकाळ यांच्यावर उपचार सुरू आहेत. सम्राट काकासो कदम यांनी वीस वर्ष पोलीस दलात सेवा केली होती. कदम यांच्या पत्नी, मुलगा असा परिवार आहे. पोलिसांनी दुचाकी चालक प्रकाश सपकाळ, राहणार कवठे पिरान, तालुका मिरज यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. गांधी चौक पोलीस ठाणे येथे या घटनेची नोंद करण्यात आली आहे. पोलीस अधिक तपास करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी तेजस्वी न्यूज मराठीला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी.